अध्यक्ष महोदय,
चला जरा बसा.
सगळ्यांनी जवळपास बरेच विषय मांडलेले आहेत. मी मुद्द्याचाच बोलून माझं भाषण संपवणार आहे. अध्यक्ष महोदय, आपण कुणी आरक्षण दिलं याचा वाद करतोय, बरेच भाषणं तुम्ही नाही केलं आम्ही केलं. मला वाटतं यापूर्वी 2019च्या आधीची विधानसभा, 2014च्या आधीची विधानसभा, या सगळ्यांनी एकमताने मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका केलेली आहे. त्यात कोणी नाही केलं आणि कोणी केलं हा विषय नाही. काही तांत्रिक वेगवेगळ्या कारणाने वेगवेगळ्या वेळी मराठा आरक्षण कोर्टात टिकलं नाही. आता ते आरक्षण कोर्टात टिकलं नाही, ते त्या त्या वेळच्या सरकारला दोष देण्याचाही प्रयत्न मग दुसऱ्या बाजूने करायचा आणि त्याचं राजकारण करायचं, हे फारसे योग्य नाही. अध्यक्ष महोदय, मला वाटतं की सभागृहात कोणाचाच मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी विरोध असेल असं मला वाटत नाही. अध्यक्ष महोदय, पण हे करत असताना आपण अध्यक्ष महोदय मागच्या काळामध्ये जुलै 2014ला एक आरक्षणाचा अध्यादेश निघाला, नानांनी मगाशी उल्लेख केला. 26 सप्टेंबरला पृथ्वीराज बाबांनी 2014ला राजीनामा दिला. देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री 31 ऑक्टोबरला झाले. 14 नोव्हेंबरला मुंबई उच्च न्यायालयाची अंतरिम स्थगिती आली. 9 जानेवारीला 2015ला अध्यादेशाचे कायद्यात रूपांतरही आपण केलं. असा सिक्वेन्स अध्यक्ष महोदय आहे. त्यामध्ये अध्यक्ष महोदय कायद्याचे रूपांतर 9 जानेवारीला झाले. 7 एप्रिल 2016ला पुन्हा उच्च न्यायालयाची स्थगिती आली. 4 मे 2017ला सुनावणीच्या दरम्यान मराठा समाज माहिती गोळा करण्यासाठी राज्य मागासवर्गीय आयोगाकडे सादर, त्यानुसार गायकवाड आयोगाची राज्य शासनाने स्थापना केली. अध्यक्ष महोदय, मी आपल्याकडे गायकवाड समितीने काय केलं याचा आपण थोडंसं बारकाईने अभ्यास केला पाहिजे. अध्यक्ष महोदय, गायकवाड समितीच्या नंतर मी काल परवा पृथ्वीराज चव्हाण साहेब बोलले, त्यानंतर उपमुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं त्याला की त्यांच्या भाषणाला की त्यावेळी सरकारचा अधिकार होता का, सरकारचा अधिकारच नव्हता असं पृथ्वीराज बाबांनी सांगितलं. त्यांनी सांगितले की सरकारचा अधिकार होता. अध्यक्ष महोदय, वस्तुस्थिती काय? सुप्रीम कोर्टाने ही केस सुप्रीम कोर्टाकडे गेल्यावर सुप्रीम कोर्टाने कोणत्या मुद्द्याला हात घातला? सुप्रीम कोर्टाने सांगितलं की तुम्हाला राज्य सरकारला अधिकारच नव्हता.
कारण 102 घटना जी आहे, घटनेतली दुरुस्ती, त्यामध्ये अध्यक्ष महोदय त्यावेळी ज्यावेळी या सभागृहाने देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली सरकार असताना आपण कायदा केला, त्यावेळी आपल्याला तो अधिकार नव्हता, हे मी म्हणत नाही, त्यांनी म्हटलेलं आहे. पण सुप्रीम कोर्टाने स्वतः निर्णय देताना सांगितलंय, जी कारणं दिली त्यामध्ये सुप्रीम कोर्टाने रिजेक्शन केलेलं आहे. त्यातला एक मुद्दा की 102 घटना दुरुस्तीप्रमाणे तुम्हाला राज्याला अधिकारच नाही, हे माझ्याकडे जजमेंटची कॉपी आहे, त्यात स्पष्टपणाने म्हटलेलं आहे. त्यामुळे देवेंद्रजी फडणवीस जे म्हणत होते ते सरकारने, केंद्र सरकारने ॲफिडेव्हिट केलं की बाबा नाही नाही राज्य सरकारला अधिकार आहे, पण सुप्रीम कोर्टाने केलेल्या 102वी घटना दुरुस्ती तपासून निर्णय दिला की राज्य सरकारचे अधिकार तुम्ही 102व्या घटना दुरुस्तीने काढून घेतलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला अधिकार नाही. म्हणजे आपलं रिजेक्शन, मराठा समाजाचं आरक्षण जाण्याचं त्यावेळेचं एक कारण, चार कारण आहे, त्यातलं एक कारण हे राज्य सरकारला त्यावेळी अधिकार नसताना त्यावेळी आपण कायदा करून त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय निर्णय घेतला, हे सुप्रीम कोर्टाने म्हटलंय, मी म्हटलेलं नाही. अध्यक्ष महोदय, त्यावेळेचा जो आपला कायदा रद्द झाला त्यात 2-3 महत्वाच्या गोष्टी आहेत. देवेंद्र फडणवीस साहेबांनी गायकवाड समिती नेमली. आता गायकवाड समितीने 0.02% पेक्षाही कमी मराठा समाजाचे सर्वेक्षण केले. मुंबई शहरात मला आठवतं त्यावेळी 9 जणांचं सर्वेक्षण केलं. महाराष्ट्रामध्ये 30-35 हजार लोकांचं सर्वेक्षण केलं आणि एवढ्या मोठ्या समाजाच्या बद्दल गायकवाड कमिटीने निष्कर्ष काढले. आणि त्यामुळं अध्यक्ष महोदय, फडणवीस साहेब, देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने गायकवाड समितीचा जो त्यांच्या काळात अहवाल करून घेतला तो सायंटिफिक नसल्याचा ठपका सुप्रीम कोर्टाने ठेवला. इतका कमी सॅम्पल सर्वे स्वीकारून तत्कालीन फडणवीस सरकारने आरक्षण जाहीर केलं होतं. त्यामुळे अध्यक्ष महोदय, कशामुळे आरक्षण गेलं याचा हा एक महत्वाचा मुद्दा आहे. अध्यक्ष महोदय, दुसरा मुद्दा सुप्रीम कोर्टाने निदर्शनाला आणला तो म्हणजे 50% वर जायचं असेल तर काही विशेष कारण लागतं. गायकवाड समितीने सांगितलं की मराठा समाजाची लोकसंख्या जास्त आहे म्हणून हे 50% वर नेण्यासाठी हे सबळ कारण आहे, जे सुप्रीम कोर्टाने रिजेक्ट केलं. अध्यक्ष महोदय, तिसरा एक मुद्दा त्यांनी सांगितला की मराठा समाजाची तुलना तुम्ही कोणाशी केली?
SC, ST, OBC यांच्याशी सुप्रीम कोर्ट म्हणतं की त्यांच्याशी तुलना करण्याची आवश्यकता नव्हती, तुम्ही इतर ओपन कॅटेगरीतले जे समाज आहेत त्यांच्याशी तुलना करणं आवश्यक होतं. हे एक सुप्रीम कोर्टाने निर्णय देताना दुसरं कारण दिलं. तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे त्यांनी असं सांगितलं सुप्रीम कोर्टाने, 1904 सालापासूनची कागदपत्र तुम्ही जोडलेली आहेत मराठा समाजाचा मागासलेपण सिद्ध करण्यासाठी, आज वस्तुस्थिती काय याच्याविषयी तुम्ही माहिती द्या असं सुप्रीम कोर्टाने त्यावेळी सांगितलेलं आहे. आणि अध्यक्ष महोदय, काही रिपोर्ट त्यापूर्वी मराठा समाज जरा ऍडव्हान्स्ड आहे वगैरे असे काही रिपोर्ट पूर्वी आलेले, ते त्या मुद्द्यांशी गायकवाड समितीने डील केलं नाही असा एक मुद्दा त्यात अध्यक्ष महोदय होता. आणि म्हणून अध्यक्ष महोदय काही मुद्दे असे होते की सुप्रीम कोर्टाने ते रिजेक्ट केले. अध्यक्ष महोदय, मग हायकोर्टात जे आरक्षण टिकलं ते सरकार बदलल्यावर सुप्रीम कोर्टात गेल्यावर गेलं का, असा एक आर्ग्युमेंट होतं, खाजगीत लोक होतं बोलतात. अध्यक्ष महोदय, आपल्या माहितीसाठी सांगतो की हायकोर्टामध्ये जे वकील होते, मग मुकुल रोहतगी होते, पटवालिया होते, थोरात विये होते आणि अनिल साखरे होते. हीच टीम अध्यक्ष महोदय सुप्रीम कोर्टात देखील आपली होती, दुसरी कुठली नव्हती. याच वकिलांनी त्याच लाईनवर सुप्रीम कोर्टात आपलं मत मांडलं आणि त्याचबरोबर सरकारकडून नव्हतं. अध्यक्ष महोदय, दुसरा मुद्दा, मराठा समाजाने देखील 6 जणांची समन्वय समिती नेमलेली होती वकिलांची, जी कोऑर्डिनेट करत होती. आणि त्या in addition to that Maratha समाजाने स्वतंत्र वकील देखील दिलेले होते. पण अध्यक्ष महोदय, दुर्दैवानं आपल्याला त्यात सुप्रीम कोर्टात शेवटी हायकोर्टाचा निकाल सुप्रीम कोर्टाने कंटिन्यू केला नाही, मान्य झाला नाही. दुर्दैवाने आपलं तेव्हाच आरक्षण गेलं. पण मी हे मुद्दा यासाठी मांडतोय की अध्यक्ष महोदय, त्याच टीमने दिल्लीत मुंबईत जे मांडलं हायकोर्टात तेच सुप्रीम कोर्टात मांडायचं काम झालं. पण सुप्रीम कोर्टाने 102वी जी घटना दुरुस्ती झाली ते कारण दिलं की तुम्हाला अधिकार नसताना तुम्ही हा कायदा का केला. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, आपण थोडासा सिक्वेन्स बघितला पाहिजे की महाराष्ट्रात आपल्या 11 ऑगस्ट 2018 रोजी केंद्र सरकारने अध्यक्ष महोदय घटना दुरुस्ती केली. एखाद्या जातीला मागास ठरवण्याचे अधिकार राज्य सरकारकडून काढून घेण्यात आले आणि ते अधिकार केंद्र सरकारने स्वतःकडे दिले. त्याचं बिल आहे, त्याचं आता वाचून मी वेळ घेत नाही, वेळ कमी आहे. अध्यक्ष महोदय, 5 मे 21 ला सर्वोच्च न्यायालयाने मराठा समाजाचे आरक्षण रद्द केले. फडणवीस सरकारच्या काळातील गायकवाड समितीचा अहवाल, मग इंदिरा साहनी खटल्यातील आरक्षणाच्या 50% मर्यादा ओलांडणे, केंद्र सरकारच्या 102व्या घटना दुरुस्तीमुळे राज्याला अधिकार नसणे, ही 2-3 प्रमुख कारणामुळे आपलं आरक्षण गेलं.
आता अध्यक्ष महोदय, आम्ही असं म्हणत नाही की देवेंद्र फडणवीसांच्या सरकारच्या काळात ते आरक्षण गेलं, असं एकमेकाच्या बद्दल भांडण्याची गरज नाही. कारण सुप्रीम कोर्टाच्या काळात जे त्यांनी देवेंद्र फडणवीसांच्या काळात जे झालं त्याची छाननी तिथं सुप्रीम कोर्टात झाली. पण अध्यक्ष महोदय, आपल्या सगळ्यांचा सभागृहाचा प्रयत्न होता मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, माझं ऑब्जेक्शन एकच आहे की 5 मे 21 ला आपल्याला अधिकार नाही म्हणून ते आरक्षण गेलं. 19 ऑगस्ट 21 ला केंद्र सरकारने परत घटना दुरुस्ती केली आणि हे अधिकार आपल्याला दिले. बरं, ते अधिकार देताना रिट्रोस्पेक्टिव्ह इफेक्टने जर केंद्र सरकारने दिले असते तर आपलं मागचं आरक्षण टिकलं असतं. पण अध्यक्ष महोदय, 105वी घटना दुरुस्ती, 102वी घटना दुरुस्ती झाली. आपण मराठा समाजाचा कायदा या सभागृहात मान्य केला. सुप्रीम कोर्टाकडे गेल्यावर तो रिजेक्ट झाला. त्यानंतर 3-4 महिन्याने पुन्हा केंद्र सरकारने 105वी घटना दुरुस्ती दिली आणि अधिकार परत दिले. अध्यक्ष महोदय, या 7, 8, 10 महिन्याच्या कालखंडातला हा विंडोचा पिरियड जो आहे त्यात आपलं आरक्षण गेलं. जर 102व्या घटना दुरुस्ती झाली नसती तर सुप्रीम कोर्टाला विशेष कारण नसतं आपली घटना दुरुस्ती जी आपण जो कायदा केलाय तो रिजेक्ट करायचा, हा माझा मुद्दा आहे. आणि आपलं आरक्षण गेलं आणि त्यानंतर घटना दुरुस्ती झाली, म्हणजे ते उशीर झाला, तोच पिरियड का हा प्रश्न देखील काही प्रश्न तयार करू शकतो असं मला वाटतंय. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे आपण सगळे वकील वगैरे तेच होते. खरं म्हणजे आपण गायकवाड समिती नेमली. खरं आमच्या सरकार ज्यावेळी होतं महाविकास आघाडीचं, त्यावेळी ओबीसींचं राजकीय आरक्षण टिकवण्यासाठी आम्ही बांठिया आयोग नेमलेला होता आणि बांठिया आयोगाने एवढं चांगलं काम केलं, त्याला कुणाचं प्रेशर नव्हतं, कुणाही त्याला दम बांठिया साहेबांना त्यांच्या आयोगाला दिला नाही. त्यांनी जो शिफारशी केल्या त्या सर्वोच्च न्यायालयाने मान्य केल्या आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसीचं आरक्षण सुप्रीम कोर्टाने पुन्हा बहाल करण्याची जी भूमिका आमची होती तिला मान्यता दिली. त्यामुळे आयोग ज्यावेळी नेमतो ते सगळ्यात मोठं क्रुशियल काम आहे. आपण गायकवाड समिती नेमली, गायकवाडांच्या नेतृत्वाखाली जे काम झालं त्याची सगळी मगाशी सांगितलेले मुद्दे, त्यामुळे आपलं काही प्रश्न तयार झाले. अध्यक्ष महोदय, आज आयोगाची परिस्थिती काय? आज अध्यक्ष महोदय, आपल्या आयोगाच्या 2 सदस्यांनी राजीनामा दिला. ते म्हणतात की मला आमच्यावर प्रेशर आलं त्यामुळं आम्ही राजीनामा दिला. त्यानंतर अध्यक्ष महोदय, अध्यक्षांनी काल परवा राजीनामा दिला, काहीतरी 4-5 तारखेला राजीनामा दिला निरगुडे साहेबांनी. आणि अध्यक्ष महोदय, त्यामध्ये अध्यक्ष महोदय, आज आपल्याला दुर्दैवाने आयोगाच्या बद्दलही शंका निर्माण झाली.
चार चार पाच पाच नाव,
आणि हे का मी सांगतोय, तर आयोग अध्यक्ष आणि सदस्य ह्यांनी जर राजीनामे दिले, उद्या तुम्ही नवीन माणसं आता कोणीतरी नेमलाय, त्यांनी सगळ्यांनी मिळून आपल्याला सोयीचा अहवाल दिला तरी सुप्रीम कोर्टात कोणीतरी जाणार आणि तिथं सांगणार की हे बघा, हे प्रेशर करत होते या आयोगाला, या दोन सदस्यांनी अध्यक्षांनी राजीनामा दिला, त्यानंतर त्यांनी सोयीची माणसं आणली आणि हा अहवाल तसा आणलेला आहे.
दोन दोन नावं तरी, दोन दोन नावं लिहायचे.
त्या जरा 2 मिनिटं साहेब. त्यामुळं अध्यक्ष महोदय, हे फार धोकादायक आहे. खरं म्हणजे सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी आयोगाच्या अध्यक्षांना आणि सदस्यांना समजावून सांगायला पाहिजे होतं, कोणालाही कुठल्याही मंत्र्याला त्यांच्यावर दबाव करू नका म्हणून सूचित करायला पाहिजे होतं आणि आयोगाला पूर्णपणाने संरक्षण देऊन त्यांच्याकडून काम करून घेणं आवश्यक होतं. आता बाहेर बातम्या गेल्या, वर्तमानपत्रात त्यांनी बाहेर स्टेटमेंट दिले की आमच्यावर प्रेशर होतं म्हणून आम्हाला हे काम करायचंच नाही म्हणून माणसं पदं सोडून जायला लागली. हे अध्यक्ष महोदय फार गंभीर आहे. आज आपण कायदा करूच, काही प्रॉब्लेम नाही, आमचा तर सगळ्यांचाच पाठिंबा असेल. तुम्ही जे सरकार मांडाल मराठ्यांचे आरक्षण देण्यासाठी त्याला आमचा सगळ्यांचा पाठिंबा आहे. पण त्याचबरोबर ही जी मागचा इतिहास आहे हे सगळं हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टात मांडण्याचं काही काम काही लोक करतायत. खरं म्हणजे मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करणाऱ्यांचे वकील कोण आहेत, अर्ज कुणाचे आहेत, ह्याची खरं म्हणजे कारण मीमांसा किंवा तपासणी केली पाहिजे. कोण लोक जातात मराठा आरक्षण मिळालं की विरोधात, त्या वकील मोठे मोठे कसे उभे राहतात, त्यांना कोण फंडिंग करतं, कोण त्यांना अर्थपुरवठा करतं, 10-10 20-20 लाख रुपयाची फी एकेका वकिलाची देण्यासाठी कोण त्यांच्या मागे आहे. आणि मग अशा चर्चा सुरू झाल्या की मग त्यातनं काही शंका तयार होतात. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझी आपणाला विनंती आहे की आपण याकडे गांभीर्याने बघितलं पाहिजे, आयोगाचं काम व्यवस्थित झालं पाहिजे. दुसरा महत्वाचा भाग आहे म्हणजे अध्यक्ष महोदय, आपण जात, धर्म, पक्ष सगळा अभिनिवेश दूर ठेवून आता काम करण्याची गरज आहे. आपण खरं म्हणजे महाराष्ट्र हा मगाशी सांगितलं, त्याचं रिपिटेशन करत नाही, हा सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जाणारं राज्य आहे. या राज्यामध्ये कधी जाती जातींमध्ये भेद नव्हते, एकमेकाचा द्वेष नव्हता. आता काय झालेलं आहे, आरक्षणामुळं प्रत्येक जात दुसऱ्या जातीचा द्वेष करते का काय असं वातावरण तयार केलंय. नानांनी मगाशी बरोबर सांगितलं की लोक आता एकमेकाला त्या सोशल मीडियामध्ये एवढ्या शिव्या एकमेकाला द्यायचं चालू आहे, हे काय चांगलं नाहीये. आपण महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवलेलं आहे हे आपण सगळ्यांनी म्हणून एकदा विचार केला पाहिजे. महाराष्ट्रातल्या सामान्य माणसांची, तरुण मुलांची मनं प्रत्येक जाती जातीमध्ये एवढं अंतर पडायला लागले अध्यक्ष महोदय की दुर्दैवाने आपली सगळी वीण उसवलेली आहे. आपल्या सामाजिक सोशल फॅब्रिक जे आपलं आहे ते सगळं उसवलेलं आहे असं आता वाटायला लागलंय. आणि म्हणून माझी अध्यक्ष महोदय मत भूमिका आहे की खरं म्हणजे आता ओबीसी आणि मराठा, आता राज्याच्या मंत्रिमंडळातले मंत्री जिथं उभं राहून सांगतात की ओबीसींच्यावर अन्याय, ओबीसींना निधी दिला जात नाही, ओबीसींच्या अमक्या संस्थेला पैसे मिळाले नाहीत, तमक्या संस्थेला पैसे मिळाले नाहीत, याला मिळाले नाहीत. आज दुर्दैवाने महाराष्ट्र सरकारमधल्या मंत्र्यांचं भाषण आहे, आमचं नाही आहे. तुम्ही सगळे ओबीसींवर अन्याय करताय असं त्या भाषणाचा अर्थ होतोय. सध्याचं सरकार ओबीसींच्यावर अन्याय करतंय, ओबीसींना निधी देत नाही, ओबीसींना बाजूला ढकलतंय, ओबीसींच्यावर सतत अन्याय चालू आहे या सरकारचा, असं मंत्री महोदयांच्या भाषणातून महाराष्ट्राला कळलं. आणि म्हणून भले त्यांचं काही कारण असेल, काही आग्रह असेल, पण ज्या ठिकाणी बीडला दंगल झाली अध्यक्ष महोदय, असा प्रसंग कधी आयुष्यात कुणावर येऊ नये. आमचे संदीप क्षीरसागर पुण्याहून निघाले, त्यांची बायका मुलं घरात होती, मला फोन करत होते. मी DSP ला फोन केले, 8-9 वेळा फोन केले, त्या बाबाने काही फोन घेतला नाही. आयजीने 2 वेळा फोन घेतला, आयजीने खाली निरोप पाठवले आणि तोपर्यंत संदीप क्षीरसागरांचं घर जळायला लागलेलं. अध्यक्ष महोदय, आमच्या पक्षाचा राष्ट्रवादी काँग्रेसचा ऑफिसही तिथं जाळण्याचा कार्यक्रम झाला. मोठ्या प्रमाणात माणसं एका घरापासून दुसऱ्या बंगल्याकडे, दुसऱ्या बंगल्याहून आमच्या प्रकाश सोळंकींच्या घराकडे, जयसिंगराव सोळंकींच्या घराकडे गेली. काय चाललंय महाराष्ट्रात? पोलीस हात धरून बसलेले आहेत. पोलीस नव्हते बीड शहरात. डीएसपींचं कार्यालय समोर आहे, संदीप क्षीरसागरांच्या घराच्या समोर पोलिसांची ऑफिस आहे. अध्यक्ष महोदय, आश्चर्य वाटावं, दुर्दैव महाराष्ट्रात पोलीस खात्याने आता माग हात घालून, हाताची घडी घालून बघायचं धोरण धरलं असेल तर तुम्हाला काय, कुणाला काय, कुणाचंही राज्य हो, राज्य करणं अवघड जाणार आहे. आणि जर पोलीस ऍक्शन घेत नसतील, पोलीस कोणती कारवाई करत नसतील तर कुणाचंही राज्य हो, माझ्या त्याबद्दल शंका म्हणणं नाही, पण कुणाचंही राज्य आलं तर पोलीस जर हातात खिशात हात घालून उभे राहिले, हाताला घडी घालून उभे राहिले आणि डोळ्याच्या समोर 100 फुटावर 500 फुटावर माणसं घरं जाळण्याचा कार्यक्रम करत असतील तर अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र आता या सभागृहाच्या ताब्यात राहणार नाही. सभागृहाच्या म्हणजे ज्यांना जो अधिकार मिळेल त्याच्या आपला अधिकार आहे, पण खाली कोणी ऐकत नाही अशी अवस्था होईल. त्यामुळे पहिली चौकशी झाली पाहिजे की डीएसपीने त्या शहरामध्ये ही घरं जळत असताना का ऍक्शन घेतली नाही. त्याला बदला बिदला हे फार किरकोळ गोष्ट आहे.
त्याच्यावर त्या डीएसपीने शहरात असताना ऍक्शन का घेतली नाही? हा अध्यक्ष महोदय पहिला चौकशीचा भाग आहे. दुसरा चौकशीचा भाग आहे त्या जरांगे पाटलांच्या बसलेल्या बैठकीतल्या उपोषणावर लाठीचार्ज करण्याचा आदेश कोणी दिला? का उच्चस्तरीय चौकशी कर, सगळा महाराष्ट्र पेटलाय ना. जरांगे पाटलांच्या उपोषणावर लाठीचार्ज करायचा आदेश कोणी दिला याची अध्यक्ष महोदय चौकशी ताबडतोब झाली पाहिजे. या उत्तराच्या भाषणात त्यांनी घोषणा केली पाहिजे की न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली आम्ही त्याची चौकशी करू. आम्हाला महाराष्ट्राला पोलिसांना शिक्षा देऊ नका, पण महाराष्ट्राला हे कळलं पाहिजे कोण तो भाई बहादर आहे, माईचा लाल आहे की ज्यांनी बसलेल्या महिलांना, लहान मुलांना, भजन म्हणणाऱ्या महिलांना आणि बसलेल्या शांततेत चाललेल्या उपोषणावर लाठीचार्ज करण्याचा आदेश कुणी दिला, एवढं एक नाव महाराष्ट्राला कळलं पाहिजे. बाकी सगळं सोडून द्या तुम्ही, पण कुणी आदेश दिला? डीएसपीने दिला का? कलेक्टरने दिला का? प्रांताने दिला का? का मंत्रालयातून कुणी दिला? ह्याची चौकशी झाली पाहिजे. का झाली पाहिजे? तर काय सोकावला नाही पाहिजे. महाराष्ट्राला कळलं पाहिजे की ह्यांनी आदेश दिला, ह्या परिस्थितीत दिला. सांगा तुम्ही की अमका अमका झालं म्हणून आम्हाला आदेश द्यावा लागला, आम्ही समजून घेऊ, पण कुणी आदेश दिला हे महाराष्ट्राला कळलं पाहिजे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रात ओबीसी विरोधी मराठा हे वातावरण निर्माण होणार नाही याची काळजी घ्या. ही काळजी घेत असताना महाराष्ट्रातल्या मंत्रिमंडळात मुख्यमंत्री, राज्याचे एक मंत्री सगळीकडे जात आहेत, त्यांची भूमिका ते मांडतायत, मी त्यांना काही म्हणणार नाही. पण अध्यक्ष महोदय, ते स्वतः सरकारमध्ये असताना इथं बसलेत आणि म्हणतात ओबीसींच्यावर अन्याय चालू आहे. आमचं मत नाही आहे ओबीसींच्यावर अन्याय झाला पाहिजे. ओबीसी देखील महाराष्ट्रातले आहेत, महाराष्ट्रातले नागरिक आहेत, ओबीसींच्या देखील भावना जपल्या पाहिजेत. ओबीसींच्या वरही कोणता अन्याय झाला नाही पाहिजे, त्यांना जे निधी पाहिजे ते देण्याची व्यवस्था. आमचं तर मागणी आहे की जे आमचे मंत्री महोदयांनी भाषण केलं भुजबळ साहेबांनी, त्यांना काय पाहिजे ते त्यांनी मंत्रिमंडळात मांडावं. त्यांचं जे म्हणणं आहे ते मुख्यमंत्र्यांना मान्य असेल तर सरकारचा ठराव करावा. हे अधिवेशन संपायच्या आधी आम्हाला सांगावं, काही अडचण नाही. पण अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रात जाऊन आता इथनं पुढं भाषणं कुणीच करू नये अशी माझी विनंती आहे. शेवटी आंदोलन करणारा सत्तेत नाही, त्याचं ते काय करत असेल ते ऐकायचं आपण. शेवटी सहनशक्ती हाच मार्ग असतो सत्तेत बसणाऱ्या माणसाला की ज्याने त्याच्या बद्दलची मतं मिनिमम डॅमेज होऊ शकतात. माझी विनंती आहे की अध्यक्ष महोदय, सध्या माझी माननीय मुख्यमंत्र्यांनी संबंधितांना हे सांगण्याचं काम करावं. अध्यक्ष महोदय, आणखीन एक मागणी, जात न्याय जनगणना ही का नाही करत? एकदा कळू दे महाराष्ट्राला कुणाचे किती आहेत, कुठल्या समाजाचे किती आहेत, एकदा कळलं की बराचसा विषय संपेल. त्यामुळं आमची मागणी आहे जात न्याय जनगणना करा. जात न्याय जनगणना करत असताना महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला न्याय मिळेल. आज सत्तेत बसणाऱ्या लोकांचा कदाचित जात न्याय जनगणना करण्यासाठी विरोध असेल, पण अध्यक्ष महोदय आमची मागणी आहे, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता अध्यक्ष या नात्यानं राष्ट्रवादी पक्षाकडून मी बाहेरही मागणी केली आहे, इथंही करतो की जात न्याय जनगणना करा. महाराष्ट्रातल्या सगळ्या लहान लहान जातींना त्यांची लोकसंख्या किती आहे एकदा कळू द्या. आणि हे सर्वेक्षण जर झालं तर महाराष्ट्रातले गुलाबराव पाटील साहेब बरेच प्रश्न सुटतील. आणि म्हणून जात न्याय जनगणना तुम्हाला महाराष्ट्रातल्या सर्व जाती जातीमधले हे भेद दूर करायचे असतील तर त्याला एक उत्तम उपाय आहे आणि तो म्हणजे जात न्याय जनगणना आहे. मी खरं म्हणजे मुख्यमंत्री महोदयांना याच्यावर पत्र लिहिलेलं आहे, पण त्यांचं काही आम्हाला उत्तर अजून आलेलं नाही जात न्याय जनगणना करण्याचं. अध्यक्ष महोदय, शेवटचे दोनच मुद्दे आहेत जे थोडक्यात मी मांडणार आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा आहे. नरेंद्र मोदी साहेब आले, सोलापुरात भाषण केलं. मोदी साहेबांनी त्यावेळी धनगर समाजाला आरक्षण देण्याचं आश्वासन पूर्ण दिलं, त्याचं दशक आता पूर्ण होत आलं. दशक पूर्ण होतं या लोकसभेच्या वेळी. 10 वर्ष मोदी साहेबांनी जे या महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला आश्वासन दिलं ते आजही पूर्ण झालेलं नाही. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे पहिल्या कॅबिनेटला देवेंद्र फडणवीस साहेबांनी बारामतीला जाऊन सांगितलेलं पहिल्या कॅबिनेटला देतो, ती पहिली कॅबिनेटही अजून झाली नाही. अध्यक्ष महोदय, त्यामुळं आपण महाराष्ट्रात थोडंसं बारकाईनं बघितलं तर एकदा महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला सांगा, आदिवासी समाजाच्या बद्दल त्यांच्या भूमिका, आदिवासी आमदार महोदय इथं आहेत त्यांचीही वेगळी भूमिका आहे. तर आपण धनगर समाजाला जे आश्वासन दिलंय ते कसं पूर्ण करणार हे एकदा महाराष्ट्राला सांगा. काही प्लॅन आहे, कायद्यात कसं बसतं ते आहे. आदिवासी बांधवांच्या बाबतीतले जे काय आहेत त्यांना धक्का न लावता आपण कसा मार्ग काढणार? शेवटी मार्ग त्यांची इतके वर्षाची मागणी आहे, त्यामुळे त्या बाबतीत देखील सरकारने आपली भूमिका व्यक्त केली पाहिजे. 2015च्या पावसाळी अधिवेशनात तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी धनगर व धनगड एक आहेत किंवा कसे याबाबत आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे आणि Tata Institute of Social Science Mumbai या स्वायत्त संस्थेकडून संशोधन अहवाल प्राप्त करून घेण्यात येणार असं आश्वासन दिलं. 31 ऑगस्ट 2018ला हा अहवाल आला. कुठे आहे तो अहवाल?
शेवट संपत आला. कुठे आहे तो अहवाल अध्यक्ष महोदय? त्या तत्कालीन मंत्र्यांच्या, मुख्यमंत्र्यांच्याकडे तो अहवाल सादर केला या इन्स्टिट्यूटने, मग तो अहवाल जाहीर का होत नाही? महाराष्ट्राला कळू दे ना त्या अहवालात काय. शेवटी सरकारने पैसे खर्च करून केले, ती कोणाची पर्सनल प्रॉपर्टी नाही, ती सरकारची प्रॉपर्टी आहे, महाराष्ट्रातल्या जनतेची प्रॉपर्टी आहे. तो अहवाल देखील महाराष्ट्राच्या समोर आणला पाहिजे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी आपण जाती जातीत किती फरक करायला लागलोय. आता मी असं ऐकलं की शेड्यूल कास्टमध्ये A B C D E F करायचं चाललंय. अध्यक्ष महोदय, हे सगळं करायला लागलो तर भांडणं, वादावादी, संघर्ष हे करतील. म्हणून मी म्हणतोय जातनिहाय जनगणना करा, जातनिहाय जनगणना करा, सगळ्यावर उत्तर निघेल. ते करायच्या ऐवजी आपण शेड्यूल कास्टमध्ये वर्गीकरण करायला लागलो तर आणखी नवे प्रश्न तयार होतील. आणि त्यामुळं सगळ्यांना, अगदी मातंग समाजाची लोकसंख्या किती आहे, बौद्ध समाजाची लोकसंख्या किती आहे, चर्मकार समाजाची लोकसंख्या किती आहे, कळू दे ना एकदा सगळे आपल्याला मोजायला. म्हणून सगळ्यावर उत्तर आहे. म्हणजे विलासराव देशमुख साहेबांचं एक भाषण प्रसिद्ध आहे, मी ते काही उल्लेख करत नाही, पण त्यांनी सांगितलं हे जाती जातीत आता तणाव निर्माण होतील, त्यामुळे त्यांनी एक वेगळा मार्ग दाखवलेला, सांगितलेला, ते भाषणात आहे, मी ते इथं सांगणार नाही. त्यामुळे अध्यक्ष महोदय, जातनिहाय जनगणना करूया. जातनिहाय जनगणना करणं हे छोट्या छोट्या महाराष्ट्रातल्या समाजाला, मी महाराष्ट्राचा नागरिक आहे आणि महाराष्ट्राच्या सरकारने मला दिलासा दिलाय हे सांगण्यासाठी आपल्याला त्याची उपयोगिकता आहे. आणि म्हणून मी सरते शेवटी राज्यात जातनिहाय जनगणना करावी, मराठा समाजाला घटनेच्या चौकटीत टिकणारं आरक्षण द्यावं. माझी एक शेवटची विनंती करून मी भाषण संपवतो. माझी विनंती अध्यक्ष महोदय, मराठा समाजाला आता लोकसभा जवळ आली, त्यानंतर विधानसभा आहे, आपण काहीतरी कायदा करू. कायदा करून झाल्यावर सगळ्या मराठा समाजाला वाटेल की आता सगळं टिकणारं आरक्षण, आता टिकणारं आरक्षण हे 2-3 वेळा आपण हायकोर्टातून मागं आलोय. कुणाचं सरकार मला माहित नाही, म्हणजे त्याचा दोष कुणाचाच नाही, पण यावेळी देणारं आरक्षण पूर्ण विचारांती गडबड न करता योग्य पद्धतीनं देऊ की जे सगळ्या कोर्टात टिकेल सगळीकडे. आता आपल्याला अधिकार आला, 105वी घटना दुरुस्ती आपल्याला सभागृहाला अधिकार आहे, आपल्याला मागासलेल्या समाजाला मागासलेपण ठरवणं आणि त्या बाबतीत तो आपला अधिकार आहे. आणि म्हणून आता जे करू ते शांतपणे शांत चित्ताने करा. ज्यांना मला माहित नाही जरांगे पाटलांना आपण आश्वासनं काय दिलेली आहेत, त्यामुळं तारखा ते देत आहेत, आपण त्यांच्या पुढच्या 8 दिवसाच्या तारखा देतोय. तारखेत मी त्यावेळी देखील सुचवलेलं होतं, सर्वपक्षीय समितीची मिटिंग सह्याद्रीला पहिली झाली त्यावेळी सांगितलेलं तारखेत अडकू नका.
तारखेत अडकलं तर आपल्याला त्या वेळेत करता येत नाही. हा प्रश्न सुटण्यासारखा आहे पण अवघड किचकट आहे, न्यायालयाच्या चौकटीत जायचंय म्हणून मी त्यावेळी सुचवलेलं. पण मुख्यमंत्री महोदय गेले आणि त्यांनी तारीख जाहीर केली किंवा त्यांच्याशी चर्चा केली, कारण त्यांचा आग्रह असेल म्हणून केली असेल, मी काय त्या मुख्यमंत्र्यांना दोष देत नाही. आता अध्यक्ष महोदय, योग्य मार्ग काढा, मराठा समाजाला त्यांच्या न्याय हक्काचं आरक्षण देऊ. जरांगे पाटलांच्या सभेला इतकी गर्दी का होते? तर मराठा समाजामध्ये दारिद्र्य आहे, मराठा समाजात बेकारी प्रचंड मोठी आहे आणि म्हणून त्यांच्या सभांना जास्त गर्दी होते. आणि म्हणून आपण महाराष्ट्रातली ही बेकारीची समस्या जी आहे, सगळे 10.8% बेकारी झाली, म्हणून अध्यक्ष महोदय बेकारी कमी करण्यासाठी देखील दुसऱ्या बाजूनं आपल्याला हे आरक्षण किती सरकारच्या 20 लाख नोकऱ्यांमध्ये आरक्षण आहे, त्यामुळे त्याच्या बाहेर जो समाज आहे त्याच्या बाहेरची जी कामाची अपॉर्च्युनिटी आहे त्या अपॉर्च्युनिटीज वाढवूया आणि सगळ्याच समाजाला वेगवेगळ्या ठिकाणी संधी देऊया आणि जाती जातीमध्ये भांडणं लागणार नाहीत असंच आचरण, अशीच भूमिका सर्व पक्षांनी आणि खास करून मंत्रिमंडळाची शपथ घेतलेल्या सगळ्या मंत्र्यांनी कोयनेपासून ते येवल्यापर्यंत सगळ्याच लोकांनी मर्यादा सांभाळून मतभेद होणार नाही त्याची भूमिका आपण बाळगताच.
धन्यवाद. चला
आपला फारच सौजन्याने आपलं सध्या चालू आहे, त्यामुळे मी तुम्हाला दोष देत नाही, पण एकच नाव घेतलं तर दुसरं नाव बिघडतं. त्यामुळं सगळ्यांनी सगळ्या एका विचाराने काम करावं आणि आपला हे सभागृहाचा निर्णय असेल, आम्ही दिलं तुम्ही दिलं हे जरा ह्याच्यातनं बाहेर पडू, जातीच्या पलीकडे जाऊन लोकांच्याकडे जाऊन मतं मागू, जाती जातींचे मतं मिळवण्याचं जे म्हणजे लोकांच्या भावनांशी खेळून मतं मागण्याचा आणि मतं मिळवण्याचा काम कुठल्या या बाजूने करू नये त्या बाजूने करू नये.
चला, धन्यवाद, धन्यवाद. चला
एकदा मराठ्यांचं आरक्षण देणं आणि इतर समाज, धनगर आणि इतर समाज, लिंगायत समाज, मुस्लिम समाजाचं हे सगळे आरक्षणाचे प्रश्न शांतपणाने सोडवावेत अशी मागणी करतो आणि या प्रस्तावाला पाठिंबा देऊन माझे दोन शब्द पूर्ण करतो.
चला, धन्यवाद, धन्यवाद. चला, सन्माननीय सदस्य अनिल बाबर.